तर आपल्या डहाणू तालुक्यात खूप सारे मंदिरं प्रसिद्ध आहेत, त्यापैकीच एक म्हणजे आशागड या गावात स्थित असलेले संतोषी मातेचं मंदिर. तर निसर्गाच्या सान्निध्यात असलेलं हे मंदिर दोन भागात वसलेलं आहे. पहिला म्हणजे नवीन बांधलेलं असं भव्य दिव्य मंदिर आणि दुसरं म्हणजे त्याच्याच पाठीमागे असलेलं दगडांच्या कपारीत वसलेलं गुहेमधील स्वयंभू स्थान. तर Santoshi Mata ही महालक्ष्मीचे रूप आणि गणेशजीची कन्या असं मानले जाते. तर दुःख आणि दारिद्र्य नष्ट करणारी ही माता आपल्या आशागड या गावात वसलेली आहे. तर आज आम्ही सुद्धा आलो होतो आपल्या संतोषी आईचं दर्शनासाठी. तर आज सोमवार असल्या कारणाने गर्दी सुद्धा खूप कमी होती. तर दर्शन घेऊन जसे आपण उजवीकडे जातो तसेच आपल्याला इथे हनुमान दादाचं मंदिर पाहायला भेटेल. तसेच इथे आपल्याला शंकरांचे सुद्धा दोन मंदिर पाहायला भेटतील. तर इथनं दर्शन करून झाल्यानंतर आपण जसे मागच्या साईडला पाहायला गेलो तर इथे आपल्याला दगडाच्या कपारीत असलेलं गुहेमधील स्वयंभू स्थान हे पाहायला भेटेल. तर इथे आपल्याला दर्शन घेण्यासाठी गुहेमध्ये वाकून जावं लागते आणि आतमध्ये असलेली मूर्ती म्हणजे संतोषी आईची स्वयंभू मूर्ती. तर इथल्याच बाहेरील ठिकाणी नारळ फोडून आणि चुनरी ओढून नवस मानला जातो आणि इथे आलेला आईचा भक्त कधीच रिकामे हात जात नाही असा दृढ विश्वास सुद्धा आहे. तर देवीचा वार म्हणजे शुक्रवार आणि या ठिकाणी शुक्रवारी भक्तांची खूप मोठी रांग सुद्धा लागलेली असते. तर या मंदिरात आपल्याला शांत वातावरण आणि निसर्गरम्य असल्यामुळे पक्ष्यांची किलबिलाट खूप भारी वाटते आणि एकदा बसलो की या शांत वातावरणातून उठून जाण्याचा विचार सुद्धा होत नाही. तर मेन म्हणजे नवरात्री सारख्या सण आल्यावर भक्तांची एवढी गर्दी होते ना की पूर्णपणे हे मंदिर आणि पूर्ण परिसर हा भक्तांनी भरला गेलेला असतो. चला तर मी तर संतोषी आईचे दर्शन घेतलंय, तुम्ही कधी येताय दर्शनासाठी कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका.